बातमी जतमधून. जत तालुक्यातील जाडर बोबलाद येथे महावितरणचा भोंगळ कारभार, महावितरणच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान. जाडर बोबलाद तालुका जत येथील अशोक राम काशीद शेतकऱ्याचे चारशे डाळिंबाची झाडे व ज्वारीची वैरण जळून खाक झालेले आहे. शेतातून गेलेल्या विजेच्या खांबाला स्पार्क होऊन शेतकऱ्याची सहा एकरातील डाळिंब बाग जळाली आहे. त्यामधील पाईपलाईन, ड्रीप पाईप, औषध फवारणी पंप अशा अनेक शेती उपयोगी वस्तू देखील या ठिकाणी जळून खाक झाल्या आहेत. ही घटना घडल्याने शेतकऱ्यांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. शेतकऱ्याला तात्काळ प्रशासनाने पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
मी अशोक राम काशीद, राहणार जाडर बोबलाद, गट नंबर नऊशे सत्याहत्तर तीन मधील माझी डाळिंबीची बाग लाईट सर्किटच्यामुळं माझे नुकसान सात आठ लाख रुपये नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं शासनानं आमच्याकडे जरा लक्ष देऊन जास्तीत जास्त आम्हाला मदत करावे ही आमची विनंती आहे.